पुढे बातमी पुण्यातून. पुण्यातील महात्मा फुले वाड्यात मराठा आरक्षणाच्या जी आरचा निषेध केला गेलाय. laxman hake यांच्याकडून जी आर फाडून राज्य सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. ओबीसी आरक्षण संपवण्याचं काम राज्य सरकारनं केलंय अशी टीकाही laxman hake यांनी केली आहे. आम्हाला गाड्या बंगल्याचं आमिष नको, आरक्षण हवं असंही laxman hake यांनी निषेध व्यक्त करत म्हटलंय.
राज्य सरकारच्या मराठा आरक्षणाच्या जी आर विरोधामध्ये ओबीसी नेते जे आहेत ते महात्मा फुले वाड्यामध्ये निषेध करण्यासाठी धरणे आंदोलन करतायत. laxman hake आहेत, त्याचबरोबर मंगेश ससाने आहेत. तुम्ही कालपासून भूमिका मांडताय, आज चक्क महात्मा फुले वाड्यात आंदोलन सुरू केले, काय भूमिका?
ज्या आमच्या पित्यांनी या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला समतेचा संदेश दिला, ज्यावेळी या महाराष्ट्रातले संस्थानिक, देशातले संस्थानिक इंग्रजांकडं क्लबचे सदस्यत्व मागत होते, आपल्या जहागिऱ्यांचं संरक्षण करत होते, वाड्यांचं संरक्षण करत होते, जमिनींचं संरक्षण करत होते, त्याचवेळी आमचे महात्मा ज्योतिराव फुले हंटर कमिशन असो किंवा अजून कुठले कमिशन असो, त्यांच्यासमोर या भारतीय समाजव्यवस्थेतल्या शोषिताला, वंचिताला, मागासवर्गीयांना या लोकशाहीमध्ये मानाचं, सन्मानाचं, समतेचं, बंधुतेचं तत्व किंवा या सर्व लोकांना समान वागणूक मिळावी, या लोकशाहीमध्ये तेही नागरिक आहेत, ही एक समतेचं धोरण ज्यांनी या देशाला दिलं, त्या महात्मा ज्योतिराव फुलेंच्या या ऊर्जास्थळावरती आम्ही येऊन आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. कारण महाराष्ट्रातल्या या पुढाऱ्यांनी, या राजकारण्यांनी, या कारखानदारांच्या नेत्यांनी नेहमी भाषणामध्ये फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतलं, पण त्याच महाराष्ट्रामध्ये आज ओबीसींचं आरक्षण या एका जी आरद्वारे उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. यामध्ये ओबीसी आरक्षणाचं म्हणजेच संविधानिक आरक्षणाच्या तत्वाची पायमल्ली केलेली आहे, ओबीसीचं आरक्षण संपवलेलं आहे. एका ॲफिडेव्हिटद्वारे कुळातील, नात्यातील, गावातील माणसाला जर सर्टिफिकेट मिळणार असेल आणि ओबीसीमध्ये शासनकर्ती लोक, राज्यकर्ती लोक, गावात डॉमिनंट असणारी लोक, गावात दहशतवाद निर्माण करणारी माणसं, गावात मारामाऱ्या करणारी माणसं ही जर या मागासांच्या आरक्षणामध्ये आली तर या मागासवर्गीयांचं काय होणार, अदर बॅकवर्ड क्लासेसचं काय होणार? या लोकांना सोशल जस्टिस कळणार नसेल, संविधानाचं तत्व कळणार नसेल, महामानवांचे विचार कळणार नसतील, तर अशा पुढाऱ्यांचा, अशा कारखानदारांच्या नेत्यांचा आम्ही निषेध व्यक्त करायला आम्ही महात्मा ज्योतिराव फुलेंच्या ऊर्जास्थळावर इथं आलेलो आहोत.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.